नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 22 नोव्हेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतं, त्याचबरोबर गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. तर चला पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 35 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, गाड्यांची आवक जी आहे ते काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मे खाली झालेले पाहायला मिळतात, तर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे शिल्लक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्यांची क्वालिटी 22 रुपये किलोपर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्याला खराब बटाटा पण याच्यामध्ये आपल्याला मिक्स असलेला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, थोडासा मिक्स असलेला बटाट्यासाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर साधारणतः 22 ते 23 रुपयापर्यंत या बटाट्याला देखील दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, मातीने भरलेली बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 24 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी आज दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार चांगले बटाट्यांचे दर जे आहेत ते उतरलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर भरपूर गाड्यांचे जे आहे ते शिल्लक आपल्याला आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला 2 ते 3 दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये आवक जास्त आहे, त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जे आहे ते खरेदी करण्यासाठी संख्या जी आहे ते कमी पाहायला मिळते.